आज विधानसभेच्या निवडणुकीत मतदान आहे कोरेगाव मतदारसंघातून लासून नेतून मी आणि माझ्या कुटुंबाने मतदानाचा अधिकार बजावलेला आहे माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना मताचा अधिकार मिळालेला आहे काही लोकांनी तो डावलण्याचा प्रयत्न केला तरी आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं कर्तव्य पार पाडावं लोकशाही जिवंत ठेवा अशी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे साहेब काय सांगाल अनिल देशमुखांवरती हल्ला झाला लोकशाही तर राज्य राहिलं कुठे हुकुमशाही आहे सगळीकडं तशाच पद्धतीचं वातावरण आहे दडपशाही हुकुमशाही अशा पद्धतीने दादागिरी चाललेली आहे भाजपचे जे दिग्गज नेते आहेत महाराष्ट्रामध्ये अशा अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत भाजपने सध्या पैशाचं आणि धर्माचं धूर धुरीकरण करून राजकारण केलेलं आहे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैशा अख्ख्या विनोद तावडे काय कोरेगाव मतदारसंघासुद्धा पैशाचा पाऊस होता आणि त्यामुळे निवडणुका ह्या लोकांनी आता लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही जिवंत राहायची असेल तर ह्या सर्व प्रवृत्तीला बाजूला टाकण्याचा प्रयत्न करून काय कार्य केलं पाहिजे असं मला म्हणणं आहे महाराष्ट्रात नव्हे तर जिल्ह्यामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या काय उत्तरदायी सांगायचं कोरेगाव मतदारसंघामध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि शंभर टक्के दुतारी वाजवणारा माणूस हा विजय होईल महाविकास विजय होईल असा माझा विश्वास आहे